हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर इथं उठले मी आणि लवकर उठले आज. थोडंसं उठल्या उठल्या आधी इथं पाणी गरम करून पे प्यायला घेतले. तर परी पण आज लवकरच उठलेली आहे. आज बरोबर साडेसहा पावणे सातला उठले होते लवकर, नाहीतर रोजचं सातचंच टायमिंग आहे. तर थोडं आता झोप पूर्ण झाली की कधी मग लवकर उठते. आणि आता थोडंसं उन्हाळा पण येतो आहे, त्यामुळं एवढी थंडी वगैरे पण वाट वाजत नाही आता जास्त, त्यामुळे लवकर उठते थोडंसं. तर आता उठलं की आधी पाणी गरम करून घेतलं आणि लगेच परीसाठी खायला बनवायला ठेवलं, कारण ती पण उठलेली होती, त्यामुळे तिचा आधी खायला बनवून घेतलं आणि पीठ थोडंसं मळून ठेवलं आणि लगेच मग आंघोळ करायला गेले. आंघोळ वगैरे करून आले आणि मग पुढची स्वयंपाकाला तयार केली. तर आधी इथं आता यांच्यासाठी चहा ठेवून घेते आणि भाजीमध्ये आज फ्लावर करायचं होतं, तर तो फ्लावर पण काढून ठेवला होता, फ्लावर कट करायचा होता आणि इथं दुधाची साय वगैरे साचून ठेवते मी, इथं काढून ठेवते. त्यामुळे आता इथं दूध सा साय काढून घेतली आणि आता लगेच राहिलेलं दुधात चहा ठेवून घेते. फ्लावर जो होता तर तो बरेच दिवस झाला, म्हणजे आठवडा होऊन गेलं फ्लावरला, तर त्यामुळे जास्त दिवस पण झाले असं वाटत होतं मला खराब वगैरे आहे का, त्यामुळे आधी इथं पाणी गरम करत ठेवलं फ्लावर धुण्यासाठी आणि इकडे फ्लावर कट करायला घेतलं. तर त्यामुळे थोडंसं छोटं छोटं असं बारीक पण पीस केले आणि आधी कांदा वगैरे टाकून आता उशीर पण झालेला, त्यामुळे आधी कढई ठेवली गरम करत आणि कांदा लगेच टाकून फोडणी दिली आणि लगेच मग बाकी बाकीची भाजी कट करायला घेतली. तर फक्त फ्लावर पुरला पुरणार नव्हता म्हणून मग मी कधी कधी मिक्स करते, कधी फ्लावर वाटाणा करते, कधी फ्लावर बटाटा टाकते फ्लावरमध्ये. तर त्यामुळे आज आता बटाटा टाकणार आहे. तर आधी इथं आता कट करायला घेतला आणि कट करत करतच आज भाजी बनवली, कारण थोडंसं आंघोळ वगैरे केले, केस पण धुतले, त्यामुळे थोडंसं उशीर पण झाला आंघोळीला. त्यामुळं मग आठपर्यंत जरा टिफिन यांना लगेच तयार लागतो, त्यामुळे उशीर व्हायला नको म्हणून लगेच पटकन आता भाजी फोडणी देत देतच आज कट करत बनवून घेतली सगळी भाजी.
भाजीला फोडणी दिली आणि लगेच पीठ जे होतं मगाशी मळूनच ठेवलं होतं, मी सांगितलंच होतं उठल्या उठल्या आधी मी पीठ मळून घेते. मग थोडे एक दहा पंधरा मिनटं तरी भिजले की मग चांगल्या चपाती येतात. त्यामुळे मग आता परत एक वेळ थोडंसं पीठ मळून घेते आणि आता लगेच चपाती चालू क बनवायला चालू करते. तर परी उठलेलीच असते, कधी कधी काय म्हणते घेऊन बस किंवा मग घ्या म्हणते सकाळी सकाळी. तर इथं तिचे पप्पा घेऊन बसले होते आणि आता पप्पा आहेत त्यामुळे मग थोडंसं राहते, नाही तर मग सारखं ती येऊन असं पायाजवळ कधी पायच पकडून थांबते, कधी घेऊनच बस म्हणते. कारण आता तिची थोडीशी दोन चार दिवस झालं तब्येत ठीक नाही आहे दोघींची पण, सर्दी ताप थोडंसं दोघींना आहे त्यामुळं. तर आता इथं लगेच यांच्यासाठी चहा आधी काढून दिला त्यांना आणि आता लगेच चपाती बनवायला घेते. तर चपाती फक्त मी आधी यांच्यापुरत्या चारच लाटून घेते आणि छोट्या छोट्या असतात एकदम, त्यांना पातळ चपाती लागते, जास्त जाड असले की त्यांना आवडत नाही. त्यामुळं मग थोडंसं एकदा चार चपाती इथं बनवते. सकाळी नाश्ता पण करत नाहीत, त्यामुळं मग कधी बारा एक वाजता त्यांचं जेवण होईल तेव्हाच डायरेक्ट जेवण, कधी तर मग नाश्ता क्वचितच असं एखाद्या वेळेस होतो, नाही तर मग डायरेक्ट जेवणच होते त्यांचं. त्यामुळं मग इथं पटकन मग मी थोडंसं लवकर आवरायचं ट्राय करते, पुन्हा ते मुलींमुळं होत नाही. चपाती तर बनवल्यानंतर मग लगेच चपाती भाजी आणि एका दुसऱ्या डब्यामध्ये थोडंसं काहीतरी स्नॅक्स वगैरे देत असते मी. तर नेहमी सांगितले मी याच्या आधी पण, मग कधी गाजर वगैरे कट करून देते, कधी काय असं थोडंसं काहीतरी एक्स्ट्रा थोडंसं मग कधी भाजी टेस्टी वगैरे नाही लागली तर थोडंसं एक्स्ट्रा काहीतरी असलं म्हणजे जेवण तरी जातं त्यामुळं. तर आता चपाती झालेली लगेच त्यांना टिफिन बनवून पॅक करून दिला लगेच. आणि मग त्यानंतर लगेच बाकीचं आवरायला काम चालू केलं. आज चहा घेतला लगेच, कारण आज विहीला स्कूलमध्ये नाही सोडलं, तब्येत म्हटलं मगाशीच की तिची ठीक नाही आहे आणि दोघीही झोपल्या होत्या त्या आज ब अजून भरपूर वेळ. त्यामुळे माझं माझं सकाळी लवकर पण आवरलं होतं, मग आता भूक पण लागली होती, कारण थोडं लवकर उठलं की मग असं पण होते भूक लागते. मग आता इथं आधी चहा चपाती खाऊन घेतली आणि भांडी भरपूर पडली होती, त्यामुळे आधी भांडी घासून घेतली पूर्ण.
भांडी घासून मग वाटलं की आता भांडी घासून होईपर्यंत तरी उठतील, तर ते काय दोघी उठल्या नाही, तर त्यामुळे मग क्लिनिंगला चालू केलं. आधी सगळं सोफा वगैरे आवरून घेतला, पूर्ण सोफा वगैरे साफ करून घेतला आणि टी व्हीच्या इथले जे स्पीकर वगैरे आहे तर ते नेहमीप्रमाणे सगळं क्लीन वगैरे करून घेतलं. आणि पुढची मग झाडू वगैरे तोपर्यंत ज दरवाजा क्लीन करताना माझ्या दरवाजा उघडण्याच्या आवाजाने ही उठली होती, म्हणून मग तिला आतमध्ये बेडरूममध्ये झोपवलं बेडवर आणि मग सगळी फरशी वगैरे पुसून घेतली. आणि फरशी पुसताना नेहमी ह्याच्यामध्ये मंगळवारी शुक्रवारी मी ह्याच्यात मीठ, गोमूत्र आणि थोडंसं हळद टाकते. कधी कधी विसरतं, पण शक्यतो जेव्हा आठवण असेल तेव्हा मी करते ना. आज तर रथसप्तमी पण आहे आणि मंगळवार पण आहे, त्यामुळं मग इथं पाण्यामध्ये टाकलेलं सगळं आणि लगेच आता सगळं आवरून घेतलं. आणि आता तेल पण काढायचं होतं, तर देवासाठी तेल जे आहे तर ते मी मोहरीचं तेल वापरते, पण यावेळी तेल संपलं, आणायला पण विसरलं होतं, त्यामुळे मग जे खायचं तेल होतं गोडे तेल तेच बॉटलमध्ये भरून घेतलं. आणि तेलाच्या डब्यामधलं पण तेल संपलं होतं, त्यामुळे तर डब्बा पण थोडासा तो असा पूर्ण नितळून घेतला. आणि मग लगेच पुढच्या पूजेची तयारी केली. आणि आज नेमकी पूजेला फुलंच नव्हती, झाडाला पण एकच जास्वंदाचं फुल होतं नेमकं, त्यामुळं मग फुलंच नव्हती. तर मग इथं आधी गॅसची पूजा करून घेतली. तसं तर मी रात्रीच गॅस क्लीन करून ठेवला होता, पण उठल्या उठल्या तर काही पूजा करायची जमली नाही, कारण उशीर झाला होता. त्यामुळे आता सगळं स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर आधी पूर्ण परत एक वेळ गॅस क्लीन करून घेतला. आधी स्वस्तिक काढलं इथं आणि आता फक्त मग अशीच पूजा करते, फुल तर नाही आहे. इथं अक्षदा वाहून आरती ओवाळून घेतली आणि आता गॅस पेटवून इथं दूध गरम करत ठेवते. तर मागच्या वर्षी मी ते सुगडमध्ये ठेवलं होतं आणि ते तव्यावरती ठेवलं होतं, पण बरं जवळजवळ अर्धा पाऊण तास तर ते दूध उतूच गेलं नाही. त्यामुळं मग आज आहे या स्टीलच्या पातेल्यातच ठेवलं तसंच आणि लगेच पूजा करायला घेतली. तर पूजा करेपर्यंत सगळं माझं फरशी वगैरे पण झालं होतं, मगाशी पाहिलंच तुम्ही. तर परी आता उठली होती आणि उठल्यानंतर मग काही पूजा नीट करून देत नाही, त्यामुळं आधी पूजा करायला पाहिजे होती मला असं वाटते पटकन कामावरून.
पण असं आता इथं पटकन आवरून घेते. हिनं आता परीमुळं मला चांगलाच दहा पंधरा मिनटं लेट झाला, कारण हे घे ते घे तिचं अधूनमधून चालूच होतं आणि तिला बघत बघतच मग पूजा कशी तर गडबडीनं करून घेतली. पूजा होईपर्यंत इकडं दूध जे होतं ते चांगलं गरम झालं होतं, मग त्यामुळे थोडंसं एकदम गॅस वाढवला आणि लगेच उतू पण गेलं दूध. तर ह्याची नंतर खीर बनवणार होते मी, तर आता तर काही सकाळी जेवण झालं होतं सगळ्यांचं, त्यामुळे मग आता नाही बनवली, तर म्हटलं रात्री बनवायची, त्यामुळे सकाळी तर काही खीर बनवली नाही. तर आता दूध वगैरे पण उतू गेलं होतं आणि आता उंबरठा लेपन करायचं होतं. तर उंबरठा लेपन करण्यासाठी मी डायरेक्ट नेहमी तुम्हाला उंबरठा लेपन करतानाच दाखवते, पण आज काय काय घेते तर तेही दाखवते. तर या मोठ्या डब्यात मी हळद काढून ठेवली, तर हळद सगळ्यात पहिल्यांदा घेते. त्यानंतर इथे चंदन घेतलं, तर चंदन हे पावडर फॉर्ममध्ये कधी कधी असं लिक्विडमध्ये पण येतं आणि याच्यात थोडंसं गोमूत्र आणि गुलाबजल घातले आणि थोडंसं थोडं पाणी करून असे पा पाणी घालून एकदम थोडीशी अशी पेस्ट बनवून घ्यायची. आणि आता ह्याची जेवढी म्हणजे एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, असं उंबरठ्याला पूर्ण लागली पाहिजे असं घ्यायची. आणि आता पेस्ट बनवून घेतली ना, आता लगेच आता उंबरठ्याला पण करून घेते. आणि मी हे बाहेर ठेवून येईपर्यंत या दोघींनी पूर्ण ह्या वाटीमध्ये एवढं पाणी टाकलं की अर्धी वाटी पूर्ण पाणीच झालं त्याचं. त्यामुळं मग लेपन तर काय झालं नाही, फक्त हे हळदीचंच पाणी लावलं असं म्हणू शकते. तर आज आरती वगैरे पण बाहेर लावली, नाहीतर सकाळी कधी आरती लावत नाही मी शक्यतो, पण आज म्हटलं रथसप्तमी पण आहे आणि पूजा बाकीची तर काही मांडता येणार नाही, त्यामुळं मग फक्त बाहेर इथं आरती वगैरे लावून घेतली आणि आता रांगोळी काढून घेतली. तर अशी छोटीशी रथसप्तमीची पूजा जी होती तर ती केली. आणि सूर्याचं आदित्य स्तोत्र वगैरे तर काही मला माहीत नव्हतं, तर म्हणजे येत नव्हतं, आणि त्यामुळं मग इथं टी व्हीवरतीच थोडंसं लावलं होतं आणि ते ऐकलं फक्त, बोलले तर नाही. आणि अर्घ्य पण दिलं पाण्याचं, पाण्यामध्ये थोडंसं अक्षदा हळदी कुंकू वाहून. तर नेमकं पूजा वगैरे सगळे होईपर्यंत मला सगळं बारा वाजत आलेले, बारा बरोबर बारा वाजताच मला वाटतं मी अर्घ्य दिलं. तर सकाळी बरोबर म्हणजे अर्घ्य जेव्हा दिलं तर तेव्हा व्हिडिओ काय बनवता आला नाही, पण सूर्यबरोबर असं डोक्यावरती आलेला आणि सूर्याकडे पाहत छान दर्शन पण झालं आणि मग वरूनच बिल्डिंगवरूनच मग इथूनच अर्घ्य दिलं सूर्याला. तर आज छानशी पूजा झाली. आणि आजचा हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.